नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय अनेक राजकारणी नेत्यांचं पाणी हलत नाही, परंतु निवडणुका संपल्यानंतर ह्याच राजकारण्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा विसर पडतोय का? याचं उत्तम उदाहरण जुन्नर तालुक्यातील गोद्रे गावात आज आपण आलो आहोत आणि माझ्या पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर जगातील सगळ्यात मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार होता, परंतु आजही ते काम बंद अवस्थेत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा पुतळा उभारण्यात येणार होता याची घोषणा आमदार शरद सोनवणे यांनी केली होती. तीही केली होती विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती. परंतु आज आपण गोद्रे गावात आल्यानंतर जर पाहतोय तर अनेक दिवसांपासून हे काम बंद अवस्थेत आहे. आपण जर बघितलं चौथऱ्याशिवाय इथे एकही वीट बांधकाम झालेलं नाहीये आणि 25 एकरामध्ये हे बांधकाम सुरू होणार होतं, परंतु अद्यापपर्यंत हे काम अपूर्ण अवस्थेत आहे. मग निवडणुका आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती राजकारण केलं जातंय का, हा प्रश्न जुन्नरकर शरद सोनवणेंना विचारतायत. तो ह्या 25 एकरामध्ये खूप मोठं जगातील जे होणार होतं ते जगातील सर्वात मोठं होणार होतं, परंतु ते आज आपण अशा अवस्थेत बघतो. आता जर आपण माझ्या डाव्या साईडला बघितलं तर बंद अवस्थेत एक टँकर आहे आणि ह्या टँकरची अवस्था जर आपण बघितली तर तो कित्येक दिवसांपासून इथे उभा आहे. त्याला ना त्याच्या काचा फोडल्यात. आपण जर त्या साईडला ते शेड पाहिलं तर त्या शेडच्या अवस्था जर बघितली आतमध्ये जाऊन तर त्या ठिकाणी कामगारांच्या कॅप पडल्यात, आतमध्ये गेल्यानंतर जार आहेत पाण्याचे, अंड्याचे ट्रे आहेत आणि दारूच्या बॉटल आहेत. मग असा प्रश्न निर्माण होतो की आमदार शरद सोनवणेंनी फक्त हे राजकारण करण्यासाठी ह्या मुद्द्यांची घोषणा केली आहे. आता येणाऱ्या आगामी निवडणुका पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि नगर पंचायत असेल, ह्या निवडणुकीमध्ये आमदार शरद सोनवणेंना ह्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. निवडणुका येतात, निवडणुका जातात, नेते मंडळी घोषणा देतात, घोषणा करतात, परंतु त्या पूर्ण करत नाही. याचं उत्तम उदाहरण जर आपण बघितलं तर जुन्नर तालुक्यातील गोद्रे गाव, ज्या मुद्द्यावर शरद सोनवणे निवडणूक लढले, अपक्ष आमदार म्हणून अपक्ष उमेदवार होते आणि अपक्ष आमदार म्हणून ते निवडून आले. जुन्नरकरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. शिवस्मारकाचं काम पूर्ण त्यांनी तर केलं नाहीच, परंतु आपण जर ह्या गोद्रे गावात शिवस्मारकाकडे येणारा रोड जर बघितला तर त्या रोडची अवस्था पहा तुम्ही, साधा माणूस चालत सुद्धा येऊ शकत नाही. इथे स्मारक होणार होतं. जुन्नरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती आमदार शरद सोनवणे यांना निवडून दिलं, परंतु हे आश्वासन शरद सोनवणे यांनी पूर्ण केलं नाहीच, परंतु येणाऱ्या निवडणुकीत शरद सोनवणेंना ही जनता प्रश्न विचारल्याशिवाय सोडणार नाही. गोद्रे गावातील काही लोकांशी आम्ही संपर्क साधला, गोद्रे गावातील लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली त्यांनी, त्यावेळेस त्यांनी आम्हाला हे सांगितलं की हे काम गेली 8 ते 9 महिने झाले बंद अवस्थेत आहे, इथे कुणीही डोकवायला आलेलं नाही. आमदार शरद सोनवणे हे जुन्नरच्या राजकारणात चांगले सक्रिय आहे, परंतु त्यांना गोद्रे गावात यायला टाइम नाही. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर आमदार शरद सोनवणे यांनी किती वेळा गोद्रे गावाला भेट दिली, किती वेळा शिवस्मारकाच्या कामाची पाहणी केली, हे आमदार शरद सोनवणेंना जुन्नरकर विचारतायत.